ते बसून जरा अडचण झाली माझी. त्या बाजूला एक मोठी तोफ आणि या बाजूला एक मोठी तोफ होती आणि छोटीशी बंदूक आतमध्ये बसलेली होती. खरं म्हणजे डॉक्टर विजय चोरमारे या कार्यक्रमाला येत आहेत हे मला कळलं. त्याच्यानंतर डॉक्टर राजेंद्र कुंभार महाराष्ट्राला परिचित असलेलं व्यक्तिमत्व आहे, दोन्ही व्यक्तिमत्व परिचित आहे. विजय चोरमारे आता राष्ट्र पातळीवरती सुद्धा या राजकीय घडामोडीचे चांगले उत्तम विश्लेषक म्हणून त्यांचं नावलौकिक झालेलं आहे. डॉक्टर राजेंद्र कुंभार हे विज्ञानाचे प्रोफेसर असून सुद्धा वैज्ञानिकाच्या विरुद्ध प्रवाहातून जाणार, म्हणजे काय अलौकिकताकडे गूढवादाकडे जात नाही, पण त्याला चॅलेंज करणारी ती मांडणी ही सर डॉक्टर राजेंद्र कुंभारांची असते असं मला वाटतं. अशा दोघांच्या मध्ये मी सापडले. मित्र, डॉक्टर गिरीश मोरेंनी हे पुस्तक लिहिलंय, आंबेडकरी शिक्षणाचा परिप्रेक्ष्य. त्याच्या निमित्तानं आपण इथं सगळे जमलो आणि पुष्कळसं त्याच्यावरती विवेचन झालेलं आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने विवेचन झालेलं आहे. तेव्हा मी परत या सन्माननीय मंच इथं उपस्थित असलेला या प्रेक्षागृहात सगळे सगळे सेन्सिटिव्ह विद्वत मंडळी उभी बसलेली आहे. प्राचार्य डॉक्टर शाने दिवाण, शिक्षणाधिकारी सुद्धा, माझे मित्र, जिवलग मित्र भाऊ doctor J P. Mali, professor Ambavkar sir आहेत तिथे आणि थोर महाराष्ट्रातले, विशेष कोल्हापुरात, महाराष्ट्रातही त्यांचं व्यक्तिमत्व परिचित असणारे, पण कोल्हापुरामध्ये समाज सुधारणाचा विषय असेल, बाबा आंबेडकरी चळवळ असेल किंवा कुठल्याही पुरोगामी तत्वाचा एखादा एखादा जागर असेल या कोल्हापूर शहरामध्ये, त्याचं प्रामुख्यानं प्रतिनिधित्व करणारे, नेतृत्व करणारे समाज सुधारक व्यंकप्पा भोसले सर, त्यांचे सर्व सरांचे विद्यार्थी. माझा एक जुना मित्र इथं बसलेला आहे, मिशा अगदी तशाच आहेत अजून त्याच्या पाळा पांढऱ्या शुभ्र, अशोक साबळे. आम्ही PhD ला एकत्र होतो. मिसेस साबळे तिकडे पुष्कळ मित्र आहे, डॉक्टर नाईक बसलेले आहेत, झालेले आहेत सर, प्राचार्य कांबळे, आमचे Arjun Desai sir, Ashok Chokalkar sir, doctor Gasti दिसतात तिकडे मला, मिसेस चोकाळकर. आणि ज्या सेवेत असताना मला ज्यांनी निवृत्त केलं ते माझे जॉईंट डायरेक्टर हे माझे काय रमेश कांबळे सगळे पेपर वगैरे क्लिअर करून घेतले, काय ठेवलं नाही पाठीमागे. त्या धाडसी माणसं असतात आंबेडकरी चळवळीमध्ये, त्यांना काय आता म्हणता येणार नाही. जॉईंट डायरेक्टर होते उत्तम चोपडे आहेत, डॉक्टर विनोद कांबळे जयसिंगपूरलाच विद्यार्थी होता. कामतानी उल्लेखच केला, मी आता खरं म्हणजे कामत मला आठवले नाही, परंतु हे असा उल्लेख डॉक्टर कामतांनी केला. ते प्राचार्य डॉक्टर शाने दिवाण हे डॅशिंग माणूस होते. त्यांची ओरेटरी तुम्ही ऐकायला पाहिजे, डायसवरती बोलतात कसे, वागतात कसे. असे इथं विद्वत माणसं, विद्वान माणसं समोर उभे आहेत. त्यांच्यासमोर आता मी काय, हा जो विषय आहे डॉक्टर गिरीश मोरेंनी ते म्हटलं सगळं श्रेय या विद्यार्थ्यांना देऊन टाकावं, ज्यांनी हे खरं म्हणजे त्याचा उद्देश तिथं सफल झाले. तसं म्हटल्याबरोबर त्या शिक्षणाचा परिप्रेक्ष्य लक्षात आला, परंतु शिक्षणाचा परिप्रेक्ष्य म्हणत असताना सुद्धा याचा संदर्भ फार सखोल आहे, खूप लांबपर्यंत जाणारी गोष्ट आहे घेऊन जाणार. डॉक्टर राजेंद्र कुंभाराने आमच्या डॉक्टर चोरमारेंनी अगदी व्यवहारिक शब्दामध्ये सगळ्या गोष्टी सांगून टाकलेल्या आहेत. तर बॅरिस्टर PG Patil दुसरे कुलगुरू शिवाजी विद्यापीठाचे, पहिले अप्पासाहेब आणि दुसरे बॅरिस्टर PG Patil. ते लौकिक अर्थानं शिक्षणाबद्दल बोलताना काय म्हणायचे, रवींद्रनाथ टागोरांचं वाक्य, mind is free where education is free and fair. ते वाक्य सतत प्रत्येक कॉन्व्होकेशनचा आला तर शिक्षणाचा परिप्रेक्ष्य कुठं जाऊन पोहोचतो, कसा असतो, लौकिक अर्थानं शिक्षण कसं असावं याच्या संदर्भामध्ये सांगायचं. विरोधात म्हणायचं नंतर हे फ्री म्हणत असताना, एज्युकेशन is free असं म्हणत असताना उद्या मोर्चा घेऊन तुम्ही लोक या माझ्या आणि शिक्षण सगळं फ्री करा म्हणून विद्यापीठात सांगा मग, असं ते पुढे म्हणायचे तुम्हाला. असो, या पुस्तकाचं गांभीर्य माझ्या लक्षात आलेलं आहे चांगलं. जी काय 11 प्रकरण याच्यामध्ये आहेत, पहिलं आणि शेवटचं प्रकरण तरी अगदी अतिशय माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचं वाटलं मला. की याच्यामध्ये या परिप्रेक्ष्यामध्ये जे लिहिलेले सगळे जे लेख आहेत ते बारकाईने वाचून टाका. अगदी आणि मग इथं बोलतायचं, इथं सगळ्यांच्या समोर काय बोलायचं आहे? पुस्तकाच्या अनुषंगिक पुस्तक सगळं आम्ही सांगितलं, इथल्या लोकांनी बसलेले काय लिहिले पुस्तकामध्ये, तर तुमची वाचकांची उत्सुकता कमी होऊन जाईल. म्हणून फार काही याच्यामध्ये पुस्तक वाचणं थोडं थोडक्यात थोडक्यात शॉर्ट पुस्तक आहे, पण पुस्तक वाचणं हे अतिशय आवश्यक आहे. सगळ्या लोकांनी पुस्तक वाचणं आवश्यक आहे. एक त्यांनी दालन उघडलेली, एक दिशा मोकळी केलेली. बाबासाहेबांच्यावरती लिखाण करायचं आहे, बाबासाहेबांचा विचार समाजामध्ये पोहोचवायचा आहे, पण ते पोहोचवण्याची जी संवेदना तयार व्हायला पाहिजे ती संवेदना या पुस्तकातून तयार केलेली आहे. तेव्हा त्यामुळे मी डॉक्टर गिरीश मोरेंना मनापासून धन्यवाद देतो. प्रज्ञा, शील आणि करुणा असे शब्द बुद्धांनी पहिला प्रथम उद्बोधित केला. प्रज्ञेला नॉलेज असा शब्द इंग्रजी भाषेत, शील चारित्र्य आणि लव करुणा. प्रज्ञा, शील आणि करुणा, लव अँड नॉलेज. मी मिलिंद महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतल्याबरोबर त्या मिलिंदच्या दारात आणि माझ्या पुस्तकामध्ये सुद्धा मिलिंद कॉलेजचं जे पुस्तक असायचं त्या पुस्तकावरती लिहिलेलं असायचं लव अँड नॉलेज, प्रज्ञा आणि करुणा. आता हे जेव्हा मी बोलतो ह्या सगळ्या गोष्टी सांगत असताना बाहेर पुस्तक विषय समोर आल्याबरोबर माझ्या लक्षात नाही त्या गोष्टी त्यांनी कुठला पल्ला काढले, काय म्हणायचं या फुल्यांनी विद्येवरती भर दिला, विद्या म्हटलं विद्या शब्द उपयोग वापरला आणि फुलांना शोधत वाचत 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 गेलो तर तो प्रज्ञेत जाऊन पोहोचतो. म्हणजे फुल्यांच्या विद्येचा स्रोत बुद्धाच्या प्रज्ञेत सापडतो आणि बाबासाहेबांच्या शिक्षणाचा स्रोत मला फुल्यांच्या विद्येत सापडतो. हा एवढा मोठा हा कॅनव्हास त्या पुस्तकाने काढला, हा परिप्रेक्ष्य मोठा. म्हणून हे पुस्तक वाचत असताना बुद्धांना सुद्धा मला का सांगायचं आहे, बुद्धांचं नाव का घ्यायचं, तर बुद्धांनी हे मुक्त केलं, शिक्षणाचं दार मुक्त केलं. तुम्हाला एका प्रकाशमान युगामध्ये जगायचं आहे, प्रत्येकाला प्रकाशित व्हायचं, स्वयं प्रकाशित व्हायचं आहे. तो शिक्षणाचाच मार्ग आहे, दुसरा कुठला मार्ग नाही. कुठल्याही अलौकिकतावादामध्ये, गूढ तत्वज्ञानामध्ये, चमत्कारामध्ये किंवा कुठल्याही स्वरूपाच्या भयगंडामध्ये बुद्धाने कोणाला गुंतवून ठेवलेलं नाही. ही गोष्ट मुद्दाम लक्षात ठेवावी इथं. त्यातून मुक्त करण्याचं काम बुद्धाने केलं आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये आपण बघूया, तुम्ही सगळे धर्मग्रंथ घ्या, काय वाटते ते वाचा, हे अतिशय चांगलं आहे, मानवी जीवनाचं कल्याण करणारं तत्वज्ञान आहे वगैरे. पण जे तत्वज्ञान तुम्हाला गूढवादाकडे घेऊन जातं, जे तत्वज्ञान तुम्हाला चमत्काराकडे घेऊन जातं, जे तत्वज्ञान तुम्हाला अलौकिकतावादाकडे घेऊन जातं, ते तत्वज्ञान माणसाच्या काही उपयोगाचं आहे, निरुपयोगी आहे. तुम्ही कितीही वाचत बसला आणि किती हजारो पुस्तकांचे ढीग लावून जर ते वाचत असला तर तुम्ही अंधश्रद्धेतून बाहेर येणार नाही, तुम्ही प्रकाशातून अंधारातून उजेडात येणार नाही आणि अज्ञानातून तुम्ही प्रकाशात येणार, ज्ञानाकडे येणार नाही. ही गोष्ट निश्चित आहे. म्हणून बाबासाहेबांच्या संदर्भात तुम्हाला कितीही अजून संकुचितपणा वाटला असला देशातल्या विचारवंतांना बुद्धाबद्दल कितीही संकुचितपणा वाटत असला तरी बुद्धांनी दान खुली केलेली दान आहे बाबासाहेबांनी आणि फुल्यांनी तरी विधवेला मती गेली, काय याचं आचरण होऊ नये. बुद्धांचं शेवटचं अभिवचन सुद्धा काय होतं बुद्धांच्या तोंडातून आलेलं? चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय. काय याचा अर्थ आहे? प्रत्येक माणसाने, विशेषतः त्या धर्मामध्ये असलेल्या भिक्खू लोकांनी काय करायला पाहिजे? तुम्ही दाढी म्हणत हिंडायचं नाही, पोथ्या पूर्ण वाचत करायचं नाही, तुम्ही विचार सांगायचा लोकांना, शिक्षण द्यायचं आहे, औषध उपचार करायचे आहे आणि हे चक्र सतत चालू राहिलं पाहिजे, 24 तास हे चक्र चालू राहिलं पाहिजे. हे शेवटचं बुद्धांचं वाक्य आहे, चरित भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय. लोक आता हे बहुजन हिताय बहुजन सुखाय हा शब्द वापरलेला आहे, हे शिक्षणातून का होऊ शकतं? आता ते बहुजन आहेत पण बाकीचे कोण आहेत? काय ते लोक कोणासाठी बुद्धाने नाकारले? कोण आहेत ते? ते 3% वाले 2% वाले आहेत ना, तेव्हा बुद्धाच्या काळात होते, त्यांना डिलीट केले त्याच्यातून, त्या बहुजनातून. आणि मग बहुजन म्हटले की जे लोक तुम्हाला ज्ञानाकडे वळू देत नाही, जे लोक तुम्हाला प्रकाशाकडे येऊ देत नाही, ते लोक बहुजनांचे बहुजन होऊ शकत नाही. म्हणून त्यांनी म्हणजे बघा, मला वाटतं हे बुद्धांची संकल्पना, शब्द बहुजन शब्द वापरला, खूप अभ्यास केला, विचार केला त्याच्यावर, कुणाला बहुजन म्हटलं, कुणी म्हटलंय बहुजन असा शब्दप्रयोग कुणी केला? बुद्धांचा शब्द आहे बहुजन प्रयोग सुरुवातीला केला.
आणि म्हणून यासाठी आजही जर आपल्याला ज्ञानातून या शिक्षणातून संवेदना प्राप्त होत नसतील, आपलं मन जागं होत नसेल, फक्त डोळे बंद करून काय असेल ते स्वीकारण्याची जर तुम्हाला कोणी संदेश देत असेल तर त्याच्यापासून हे बुद्धाचं प्रज्ञेचं शिक्षण वेगळं आहे आणि त्याचा आपण अंगीकार केला पाहिजे. ही गोष्ट आपण इथं लक्षात घेतली पाहिजे. बाबासाहेबांच्या शिक्षणाचा परिप्रेक्ष्य ती ऊर्जा आहे, शिक्षण शक्ती आहे. ते शिक्षण घेतल्यानं माणसाच्या संवेदना जर जागे झाल्या नाही, संवेदना मारता कामा नये, आहे सांगितलं तसं ठेवून काय नाही न चुकीचं आहे तसं पण नाही चुकीचं. त्याला थोडं समाधान वाटतं त्याच्यामध्ये. नुसतं जप करत बसायचं, टाळ फुटायचा, देवाची भावना करायची, काय हरकत नाही मला. कुणाला त्यातली काय शांतता लागते? एवढा विस्तृत समाज दुःखी कष्टी आहे तुमच्या भोवताली आणि तुला एकट्याला शांतता पाहिजे काय? तेव्हा असं एकाकी विश्व निर्माण करणारं, अंधश्रद्धेत लोटणारं हे बुद्धाचं आणि बाबासाहेबांचं फुल्यांचं तत्वज्ञान मुळेच नाही, हा या बुद्धाच्या विचाराचा या पुस्तकाचा परिप्रेक्ष्य आहे. हे पुस्तक तुम्हाला पोथ्या वाचा असं सांगणार नाही, पुस्तक अज्ञानात जा असं सांगणार नाही. म्हणून आजच्या या समारोपाच्या भाषणामध्ये मला एवढंच सांगायचं होतं. पुष्कळ बोलता येण्यासारखं आहे, परंतु हा जर परिप्रेक्ष्य तुम्ही शिक्षणाचा लक्षात घेतला नाही तर मग कुठलंही शिक्षण आपल्याला आपलं कल्याण करू शकत नाही. येताना मला थोडासा त्रास झाला, यायचं खरं म्हणजे मला धाडस होत नव्हतं, इथे येऊन बोलावं काय करावं. ते अनिल मामानेचं एक वाक्य आहे, ते सांगतायत मला फोनवर बोलतायत गिरीश मोरे, या सर तुम्ही यायला पाहिजे, आवश्यक आहे, तुम्ही येऊन बोललं पाहिजे सर, तुमची गरज आहे. मी म्हटलं डॉक्टर मोरे मला येत आहेत, देवावर काय त्रास होतो मला, अडचण आहे जरा, शारीरिक अडचण आहे. ते हळूच एक वाक्य ते म्हणून ह्या म्हणून त्यांना मी त्यांना उचलून खुर्चीत हळू उचलून नेतो वर. ती धडकी बांधली वर, म्हटलं खरंच घरात येऊन उचलून येतील म्हटले मला या कारणासाठी मी इथं आलो. म्हणजे पण ह्या सगळ्या तुमच्या सगळ्या माझे जुने मित्र भेटले याचाही आनंद वाटला. आणि हे पुस्तक हे सगळ्या सगळ्या मुलांच्या पर्यंत यायला पाहिजे, समाजात गेलं पाहिजे पुस्तक, एवढंच मी याच्यावर व्यक्त करतो. आमचे उबाळे सर आले इथं, त्यांचंही नाव होतं, हजर होतं. मॅडम आपलं काय सांगणार, हे सगळेजण इथं उपस्थित आहेत, त्या सर्वांचे धन्यवाद.